SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. बऱ्याच जणांनी प्रश्न विचारलात की हिवाळ्यामध्ये आमच्या केसामध्ये खूप कोंडा होतो, केस गळतात, तर ह्याच्यासाठी उपाय सांगा ना. तर नक्कीच, तर आपल्या घरामध्ये जो स्वस्त आणि नेहमी अगदी घरात असणाराच घटक म्हणजे कांदा. एक मध्यम कांदा घ्या, त्याला किस्सा किंवा मिक्सरमध्ये थोडेसे दोन चमचे त्याच्यामध्ये टाकून त्याचा रस काढा, कांद्याचा रस काढा आणि त्या कांद्याच्या रसामध्ये तुम्ही दोन ई विटॅमिनचे कॅप्सूल असतात बघा हिरव्या रंगाच्या, त्या त्याच्यामध्ये घाला, छानपैकी मिक्स करा आणि केसांच्या मुळाशी असं लावा. साधारण एक चाळीस मिनटं ते एक तास ठेवा आणि त्याच्यानंतर तुम्ही सौम्य शॅम्पूने किंवा शिककाई कचूर सुगंधी याच्याने तुम्ही केस धुवा. बघा तुमच्या केसामध्ये खूप लक्षणीय तुम्हाला बदल दिसतील. बरेच जणांनी सांगितले की आमच्या केसामध्ये खूप कोंडा होतो. तर आपण काय करतो की कोंडा होतो म्हटल्यावर परत ओव्हर ऑइलिंग म्हणतात, तर खूप तेल लावतो. तर खूप तेल न लावता, तेल लावायचं पण अतिप्रमाणात नाही, तुमचे म्हणजे केसाला पुरेसं होईल असं लावा. आणि आठवड्यातनं दोनदा हा उपाय करा की तुम्ही हे घ्यायचं, कांद्याचा रस घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आहे आपला कोरफडीचा जेल, हां कोरफडीचा जेल आणि कांद्याचा वास येऊ नये म्हणून कापूर किंवा लिंब, अर्धा लिंबू पिळा. ह्या कापुरामध्ये पण औषधी गुणधर्म आहे आणि लिंबामध्ये पण आहे, हे त्याच्यामध्ये मिसळा आणि तुमच्या केसाला छान लावा. की ह्या सगळ्या मिश्रणामुळे सुद्धा तुमच्या केसाला केसाचा जो कोंडा होतो त्याचं प्रमाण कमी होईल आहे. आणि नंतर तुम्ही परत तेच सांगते की सौम्य तुम्ही ह्यानी शॅम्पूने किंवा शिककाई आणि कचूर सुगंधी, कचूर सुगंधीचा खूप सुंदर वास येतो बरं का, तुमच्या केसाला तो राहतो छानपैकी वास. तर ह्या सगळ्या तुम्ही ह्या सगळे तुम्ही उपाय कराच करा. आणि एक केसाला नैसर्गिक एक शाईन देण्यासाठी तुम्ही आजकाल ते कंडिशनर वगैरे किंवा काय म्हणता हेअर स्पा करता, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करा, तर आपलं कांदा, कांद्याचं पा ज्यूस, त्याच्यात थोडंसं आपलं तांदूळ असतो की नाही, ता तांदूळ जेव्हा आपण कच्चा भात जेव्हा शिजवतो कुकरमधनं न लावायचं नाही, असा वरती पातेल्यात ठेवा आणि जेव्हा तो अर्धवट शिजून जे वरचं पाणी असतं की नाही त्या कांद्याच्या रसामध्ये घाला, हां, आणि ते पाणी तुम्ही ॲज अ सिरम म्हणून तुमच्या केसाला लावा. बघा खूप केसाला असं शाईन येतं. म्हणजे अगदी आजकाल बाहेर हेअर स्पा जे दोन दोन हजार तीन तीन हजार जे घेतात की नाही, ते तुम्हाला करायची गरज भासणार नाही आणि तुमच्या केसांना नैसर्गिक असा एक छान चमक येईल. अजून एक आपण घटक सांगते की जवस.
जवसाचं सुद्धा तुम्ही जवस आणि मेथी हे सुद्धा तुम्ही बारीक वाटा, त्याला एक असा चिकटपणा, नैसर्गिकच चिकटपणा असतो, तो कांद्याच्या रसात घाला, गाळा ते आणि ते सुद्धा लावा. थोडंसं ना धुवायला थोडंसं त्याच्यासाठी कष्ट पडतात, तर अगदी आठवड्यात एकदा तरी करून बघा. ज्याचं म्हणजे ज्यांचं गळण्याचं प्रमाण जास्त आहे त्यांनी हा पण उपाय करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि पोटामध्ये रात्री झोपताना अगदी तुम्ही एक पाऊण ते एक चमचा आवळा पावडर झोपताना घ्याच. आवळ्याच्या पावडरमध्ये अतिशय व्हिटॅमिन सी जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. एकंदरच तुमच्या आरोग्यासाठी आवळा खाणं गरजेचं आहे. आवळा रोज काही आपण आणून खाऊ शकत नसल्या तर आवळा आवळा पावडर आहे, रात्री तुम्ही झोपताना पाऊण ते एक चमचा घ्या, पाण्यामध्ये मिक्सळा आणि ते चूर्ण म्हटलं तरी चालेल, ते चूर्ण तुम्ही कोमट पाण्यामध्ये किंवा साध्या आपल्या पाण्यामध्ये घेऊन तुम्ही पिऊन टाकायचं. या सगळ्या उपायांनी तुमच्या केसाच्या तक्रारी अगदी छानपैकी कमी होतील. अगदी पण करणं सातत्याने करणं गरजेचं आहे. तेव्हा नक्की करून बघा आणि मला सांगा. माझे केसांच्या आरोग्याचे दुसरे पण व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला मी जटामासी सांगितलेलं आहे, कोरफड आहे, माका आहे, जास्वंदाचं फूल आहे, हे सगळे उपाय त्या व्हिडिओमध्ये आहे. पण आत्ता मी तुम्हाला हे थंडीसाठी केसाचं आरोग्याचं सांगितलेले उपाय आहे आणि सहज उपलब्ध आणि स्वस्त असे उपाय आहे. नक्की करून बघा आणि तुमच्या मैत्रिणींना आणि शेजारी पाजारी ज्यांना केसाचे समस्या भेडसावत आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.